सगळ्यात गणेश चतुर्थीची हनुहुनीत परबी माझे नाव नितीशा आणि हा मुळगाव रवता ह्या वर्षा आम्ही डेकोरेशन गणपतीचे मशे डिफरंट के केले सो ह्या वर्षा आम्ही ट्राय केले की आमच्या गावात एक धाकटोसो भाग असं आम्ही डिपिक्ट कर ट्राय केले हंगासर आमचा गाव खूप खूप सुंदर एक तो फुल ग्रीन बट आता ड्यू टू ओवर मायनिंग खूप चेंजीस झाला आणि सगळी आमची ब्युटी ना सो आम्ही ह्या वर्षा डेकोरेशन केले ते म्हणजे आमच्या आम, गावाची ब्युटी दाखवण्यात ट्राय केली डोंगर आणि आमचे डॅडी काका सगळे सांगताले त्या प्रमाणे पहिली पावला पावला झरे तळे असे दिसताले आमच्या गावात पण आता ते काहीच दिसना सो आम्ही एक धाकटसो तळे धाकटेशे तळे आणि झरे झरो असो एक केला हंगासर आणि हे फुल डेकोरेशन आ, इको फ्रेंडली केला के हा सनत परब आम्ही मुळगावां हा वार्षिक गणतरीत जेव्हा आम्ही एवढी वर्षां मकर करता पण ह्या वर्षी चिंतले की वेगळे करुया हरशी प्रमाणे आम्ही खूप थर्मकॉल और तसे जे यूज करताले ते यूज करिनासताना आम्ही इको फ्रेंडली म्हणजे जे रद्दीचे पेपर्स असा और वेस्ट कार्डबोर्ड मटेरियल करून ठरले की आम्ही डेकोरेशन नमस्कार माझे नाव ओमकार परब जसे तुमका कळले की आम्ही अनू डेकोरेशन जे केलं ते फुल इको फ्रेंडली केला लोकांना दिसता की थर्मोकोला शिवाय डेकोरेशन बरी जायना आमचो इको फ्रेंडली हे डेकोरेशन आसले कि इसले की लोकांना सांगा असले की तुम्ही थरमकॉल नावर जे घातक असा ते वस्तू यूज डेकोरेशन करू शकता डेकोरेशन केलं ते सगळे आम्ही जे न्यूज पेपर असा कार्डबोर्ड असा ते रिसायकल जाऊ शकता ते आम्ही सगळे यूज केला जसे की आम्ही नॅचरल फातर सुद्धा यूज केल्या जे मात्र नॅचरल लूक खातीर आणि हे सगळे जे जातकच आम्ही आसा तसेच दोरतले थं आणि तसे पर्यावरण जे हार्म करू शकता तसे काय मटेरियल यूज करू शकना जसे की पेपर जो रिसायकलबल ही होती आजची प्रमुख बातमी अधिक ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा भतग्राम वार्ता लाईव्ह आपला निरोप घेत आहे